आज आपण या गाजरांपासून हलव्यालाही मागे टाकेल असा चार ते पाच दिवस टिकणारा पदार्थ पाहणार आहोत. करायला अतिशय सोपा आहे. गाजर किसण्याची गरज नाही किंवा उकडण्याची गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. तर गाजर साल काढून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर ही गाजरं जी आहेत ती जास्त जून घ्यायची नाहीत, थोडीशी कवळी घ्यायची आहेत, म्हणजे मधला भाग काढता येऊ शकणार नाही. आता मी पूर्णच ही गाजरं अशी घेतलेली आहेत, मधला भाग काढलेला नाही आहे कारण ही कवळी गाजरं आहेत आणि थोडीशी गोडसर अशी गाजरं आहेत. तर आता एका मिक्सिंग जारमध्ये ही गाजरं घ्यायची आहेत आणि पल्स मोडवर आपल्याला ही फिरवून घ्यायची आहेत, म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने त्याचा किस निघतो. हे पहा, अशा पद्धतीने अगदी मिनिटभरात आपला हा किस निघतो. तर आता हे साईडला काढून घेऊयात आणि सगळी गाजरं अशाच पद्धतीने आपण त्याचा किस तयार करून घेऊयात. तर हे पहा, गाजराचा अशा पद्धतीने मी मिक्सिंग जारमध्ये किस तयार करून घेतलेला आहे. दोन वाटी असा होईल या गाजराचा किस. त्यानंतर एका पॅनमध्ये एक तीन ते चार चमचे मी तूप घेतलेला आहे. जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने एक तीन ते चार चमचे मी तूप घेतलेला आहे. त्यानंतर हा जो आपण गाजराचा किस तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि एक तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला चांगला असा हा भाजून घ्यायचा आहे, कारण थोडासा ओलावा असतो या गाजरामध्ये ज्यावेळेला आपण मिक्सिंग जारमधून फिरवून घेतो त्यावेळी, त्यामुळे एक तीन ते चार मिनटं त्याचं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण जाऊ जाण्यासाठी आपल्याला हे तीन ते चार मिनटं मस्त तुपावर भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हळूहळू ह्यातलं जे मॉइश्चर आहे, जे पाणी आहे ते हलकं हलकं कमी होते, तुम्ही पाहू शकता. आणि कलर देखील याचा हलका हलका चेंज होत आहे जसजसं आपण भाजू या तुपावर तसतसं. तर तुपाचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार ते कमी जास्त करू शकता. आता एक तीन ते चार मिनटं आपल्याला हे तुपावर चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर गाजरातलं तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी मॉइश्चर जे पाणी आहे कमी झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला आता एक वाटी साखर घालायची आहे. पुन्हा एकदा साखरेचं प्रमाण कमी जास्त जसं तुम्हाला गोडवा हवा आहे त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. तर एक वाटी साखर येथे मी वापरलेली आहे, आणखीन तुम्ही पाव वाटी साखर एक्स्ट्रा यामध्ये घालू शकता. तर आता साखर विरघळेपर्यंत चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर साखर विरघळलेली आहे, मिश्रणाला हलकंसं साखरेचं पाणी सुटलंय. यामध्ये आपल्याला एक चमचाभर वेलचीची पूड घातलेली आहे आणि आता पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम हीटवर हे मिश्रण आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी हलव्यालाही मागे टाकेल असा पदार्थ तयार होतो आणि चार ते पाच दिवस हा पदार्थ आरामात टिकतो. सध्या आता बाजारामध्ये मस्त लाल चुटूक गाजरं आलेली आहेत. कोवळी गाजरं यासाठी तुम्ही निश्चितच वापरा, म्हणजे आणखीनच पदार्थ खूपच छान होईल. तर आता यानंतर यामध्ये घालायचं आहे एक अर्धी वाटी मिल्क पावडर. तर इथे मिल्क पावडर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, नाही वापरली तरी देखील चालेल, पण या पदार्थाला आणखीनच चांगली टेस्ट येईल. किंवा तुम्ही यामध्ये दुधावरची सायसुद्धा वापरू शकता मिल्क पावडरच्या ऐवजी. आता ही चांगली अशी एकजीव करून घेऊयात. तर आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी एकरूप होत आलेलं आहे, पण जसं आपल्याला टेक्स्चर हवं आहे तसं झालेलं नाही आहे. अजूनही थोडं थोडंसं हे मिश्रण सुटत आहे आणि मिल्क पावडरसुद्धा चांगले अशी एकजीव करून घेतलेले आहे ते. तर एक तीन ते चार मिनटं आणखीन शिजवूयात. तीन ते चार मिनटानंतर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी एकसारखा असा गोळा इथे होत आलेला आहे. यातलं थोडंसं मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं होतं आणि मिनिटभर थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून पाहू शकता मिश्रणाचा गोळा होत आला की समजायचं इथे आपलं मिश्रण तयार झालं. आणि दुसरं म्हणजे अशा पद्धतीने गोळा असा एकरूप होतो, मिश्रणाचा एकसारखा गोळा तयार होतो हळूहळू आणि कढई सोडते, तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं. नेक्स्ट स्टेपमध्ये ते एका ताटाला तूप मी ऑलरेडी लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आता यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता हे चांगलं असं पसरून घेऊयात. आता हे मिश्रण एकसारखं सगळीकडे पसरून घेऊयात. हे पहा, एकदम व्यवस्थित सगळीकडे आता हे मिश्रण मी पसरून घेतलेलं आहे. यावरती तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर थोडेसे मी बदाम कट करून घेतलेले आहेत ते घालते आणि सगळीकडे आता हे देखील चांगले असे पसरून घेऊयात. हलकंसं मी वरतून दाब देते म्हणजे चांगले असे हे सेट होतील. हे पहा अशा पद्धतीने. आता हे मिश्रण एक तासभर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं किंवा तुम्ही रात्रभर ठेवू शकता, म्हणजे व्यवस्थित अशा या आपल्या वड्या पडल्या जातील. तर एक अर्धा तास, माझ्याजवळ जास्त टाईम नव्हता त्यामुळे मी अर्धा तास ठेवलेलं आहे. आणि जे साईडचा भाग आहे तो मुलांनी फस्तसुद्धा केला. तर तुम्ही पाहू शकता अर्धा तासच झालेला आहे तरी देखील इथे आपल्या वड्या छान अशा पडलेल्या आहेत. हे पहा, मस्त तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मऊसूत अशा या वड्या तयार होतात आणि एक चार ते पाच दिवस या वड्या आरामात टिकतात.
तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्हाला मी हे मोडून दाखवते वडी, मस्त मऊसूत अशी ही तयार होते. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत. धन्यवाद.